गटारीवर खेळणार, घाणीमध्ये खेळणार. मग त्याच्यामधून आम्हाला प्रेरणा झाली की नाही, ह्या मुलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. मग प्रत्येक संडे सॅटर्डेला आम्ही जवळजवळ एक 40 मुलं आहेत आमच्याकडे स्पोर्ट्स अकॅडमीचे, ते सगळेजण सेंट सेव्हियर हायस्कूलच्या ग्राउंडवर येतात. आणि मग तिथं आमच्या संस्थेच्याच या वैशाली मॅडम, अजून प्रवीण सर जे आहेत, तर ते अतिशय राष्ट्रीय खेळाडू आहेत दोघं जण. आणि मुलांना कम्प्लिटली आहे ना 4 ते 6 वाजेपर्यंत त्यांना प्रशिक्षण देतात मुलांना.
All sports.
हो, ऑल स्पोर्ट्स सगळ्या मुलांना म्हणजे हे करतात. मग आम्ही काय करतो की आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आता हे मुलं आहेत, थकतात, गरिबाची मुलं आहेत, त्यांच्याकडे खाण्यासाठी एवढं चांगल्या प्रकारचं नाहीये. तर मग आम्हीच काय करतो की जबाबदारी घेतो की पूर्ण वर्षभर काय करणार, ह्या मुलांना खेळल्यानंतर काहीतरी दिलं पाहिजे, अंडी दिली पाहिजे, गुळ शेंगदाणे दिले पाहिजे, हरभरे भिजून दिले पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही संडे, सॅटर्डे आणि संडे त्यांना देण्याचं काम करतो.
जसं किती किती टार्गेट पॉप्युलेशन आहे आपले आत्ता?
हा, आता 40.
How many people you are? 40.
40 मुलं आहेत, 40 मुलं आहेत.
आणि apart from that, females who are you are teaching?
आता हा, इथं जवळजवळ आमच्याकडं आमच्या ज्या 14 मुली ज्या आहेत ना, तर त्या आता आमच्या इथून शिकून त्या तिथं गेलेल्या आहेत, कुठं बूथ हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतात. आम्ही तर ते त्यांना सगळं शिकवलं, बेड असिस्टंटचा कोर्स. हो. आणि पहिले ज्या 10 मुली आहेत त्या सर्व कामाला लागल्या. आता 14 मुली ज्या आहेत त्या बूथ हॉस्पिटलमध्ये वॉर्डचं सगळं ट्रेनिंग घेतात.
होम सर्व्हिस पण देऊ शकतात?
हो, होम सर्व्हिस पण देऊ शकतात.
म्हणजे डेली जाऊन त्यांची नर्सिंग केअर, बेड केअर हे देऊ शकतात.
हो. सर्व देऊ शकतात. तर तशा पद्धतीने करतो.
बेड रिडन पेशंट्स आहेत.
होप स्टोअरच्या माध्यमातून पण काम करतो आणि खूप छान. म्हणजे मग आता ही पण प्रेरणा आता मला कारण
हॉस्पिटलमध्ये त्यांची प्रॅक्टिस होईल मॅडम.
आता काल परवा दिवशी काल परवा दिवशी
हॉस्पिटलमध्ये जर घेतलं त्यांना
ॲक्च्युअल प्रॅक्टिकल त्यांना कळणार म्हणजे.
हो, नाही, प्रॅक्टिकल ते करतात 3 महिने.
हा हा
त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्येच त्यांना जर सर्व्हिस मिळाली तर चांगलं होईल हो असं.
आता काल परवा दिवशी असे लक्षामध्ये आलं की काल परवा दिवशीच आमच्या डोक्यामध्ये आलं हे की नाही का, खूप आमच्याकडे ज्या मुली येतात ना, तर त्या मुलींवरती खूप साऱ्या नाही का अल्पवयामध्ये नाही का लग्न केलेलं आहे आणि दोन दोन लेकरं त्यांना मिळालेली आहेत आणि पुन्हा त्या मुली आपल्याच इथं आहेत, म्हणजे माहेरीच आहे. आणि मग त्या मुलींचं काय, एक तर घरामध्ये खायला काही नाही आणि त्यांची इतकी हालत होती नाही का. मग आम्ही त्यांना जरा काउन्सिलिंग करतो, तुम्ही या या, पण काही काही मुलींना ते लेकरं सोडून सुद्धा येत नाही.
फॅमिली प्रॉब्लेम्स पण असतात.
हो.
त्यांना
बरोबरच आपण कायदेशीर पण एक हे ठेवायला पाहिजे.
दुसरी गोष्ट, त्यांच्या घरचे जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना तसं कन्व्हिन्स तुम्ही तर ते करतच असणार.
करायला करतो आम्ही.
त्याच्यासाठी नाही, आता ते
तिकडे थोडंसं हे असतो रेस्ट्रिक्टिंग फॅक्टर की घरचे लोक ओपन नाहीये
हो.
खूप जास्त
त्यांना पाठवायला.
हो, म्हणजे असं खूप आहे मुलींचं इतकं म्हणजे जवळून जीवन बघायला भेटतं ना, आम्हाला फार आनंद वाटतो की आम्ही सगळेजण नाही का म्हणजे आमच्या छोट्याशा सॅलरीमधून हे अशा मुलींचं जीवन आम्ही घडवत राहिलो नाही का, म्हणजे आनंद वाटतो की
I will surely help you out and will be a part of this.
आणि <laughs> तुम्हाला विशेष म्हणजे
Because I was not knowing, I was knowing about this foundation, but practically I never visited. I know madam, she's a friend of mine. I know Manorama sister.
Sister Manorama.
Manu sister I know from long time. So I know at both hospital, everyone I know. I've been working with them.
आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की ॲक्च्युली मी तर या जगामध्ये नसले असते, पण मला ट्रायजेमिनल न्यूरोलॉजी होता.
न्यूराल्जिया.
हा. तर मला सर ज्या वेळेला इथं होते ना याच्यामध्ये आपल्या नोबेलमध्ये होते, त्याच वेळेला त्यांनी मला सांगितलं होतं.
नोबलमध्ये.
पण माझी जरा थोडी ट्रीटमेंट पुण्यामध्ये चालली होती. डॉक्टर चारुदत्त आपटे.
चारुदत्त राधिका आपटेचे पप्पा.
हा, तर त्यांनी मला काय केलं होतं, त्यांनी मला ऑपरेशनसाठी 5 लाख रुपये सांगितले होते.
Actress.
फक्त ऑपरेशनचे 5 लाख रुपये. त्याच्यानंतर 21 दिवस हॉस्पिटलमध्ये राहायचं. आणि काय माहिती, मी मॅक्स केअर हॉस्पिटलच्या जवळच माझं घर आहे आणि मी स्वतः घरामध्ये उठून मला इतक्या भयानक वेदना व्हायच्या, मी टक्कर देऊन देऊन मी नाही का हा.
खूप painful असतं. न्यूराल्जिया म्हणजे एअर पण आपल्याला लागली तर it's very
रिअर
आणि मग सरांनी ज्या वेळेला मला भयानक त्रास व्हायला लागला ना, तर मी घरातून चालत आले. सरांनी OPD मध्ये बसून माझ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पाहिल्या. संध्याकाळी लगेच डिक्लेअर केलं की तुझं ऑपरेशन करणं गरजेचंच आहे. मग हा, इथपर्यंत माझे केस होते.
डिव्हॅस्क्युलरायझेशन एक
सरांना इतकं वाईट वाटलं माझे केस कापायला आणि
त्यांचं ते मस्त आहे.
सरांनी इतकं छान म्हणजे मला नवीनच जीवन दिलं आणि सरांनी नवीन जीवन दिलं आणि मी नवीन काम हे काय केलं, हे सगळे समविचाराचे लोक एकत्र घेऊन मी हे सर्व काम चालू केलं. आणि मला आज खूप अभिमान वाटलं की मी या जगामध्ये नसले असते, कारण त्या याच्यामध्ये हा जो आजार आहे तो सुसायडल डिझीजच आहे.
म्हणजे सर्व लोक म्हणतात ना, मुलं म्हणजे जेंट्सच्या मागे लेडीज असतात कोणते, पण माझ्या मागे माझे हस्बंड आहे. आमची लव्ह मॅरेज झाली आहे, but from beginning till end he has always been supportive in everything.
हा, हा, हा.
बाहेर आपल्याला असं वाटतं की ते खूप बिझी आहे आणि घरी इतकं टाइम देत नसणार, पण तसं नाहीये. जेव्हा ते घरी असतात ते पूर्ण बरोबर मुलाचं शिक्षण, माझ्याबद्दल, माझ्या घरच्या बद्दल, माझ्या मम्मी डॅडींच्या बद्दल आणि सर्वांचा, त्यांच्या फ्रेंडचं.
हा, हा.
तर he is a silent person, he doesn't speak much, but otherwise he is socially active and in all these social NGOs also. So.